मार्क्स कमी मिळाले की सगळेजण विचार करतात की तू एक तर आर्ट्स घे नाही तर कॉमर्स घे. पण नाही, माझ्या डोक्यात काहीतरी वेगळं शिजत होतं. मला माहिती होतं साधारण 2,44,000 रुपयाच्या स्कॉलरशिप्स मिळवल्या होत्या. आपल्या maharashtraतल्या मुलांना समजणाऱ्या मराठीमध्ये यूट्यूबवर बायोलॉजी विषयाचं कंटेंटच अवेलेबल नव्हतं, त्याच्यामुळे त्यांचा विश्वास बसायचा नाही. थोडे हसायचे माझ्यावरती की आपलं पोरगं चांगलं होतं, कसं कसं काय काही असं वेगळा विचार करायला लागलं. तर नीट झालं म्हणजे सक्सेसफुल किंवा JEE झालं म्हणजे सक्सेसफुल, तर हे कुठेतरी डोक्यातून काढा. नमस्कार, आज तुम्ही अशा एका व्यक्तीचे विचार ऐकणार आहे की ज्या व्यक्तीच्या वडिलांनी सातपूर MIDC जी नाशिकमध्ये आहे, जिथे 34 वर्ष सर्व्हिस केली, आणि अशा व्यक्तीचा मुलगा आज तुमच्याशी त्याच्या जीवनाची स्टोरी तर सांगणारच आहे, पण या जीवनाच्या स्टोरीमध्ये त्याने कशा पद्धतीने आज 84,000पेक्षा जास्त सबस्क्रायबर विद्यार्थी कमवलेत, यूट्यूबची फॅमिली वाढवली आहे, 80 लाखांच्या जवळपास आज माझे व्ह्यूज आहेत. त्यासोबतच बेस्ट एज्युकेटरचा अवॉर्ड हा त्याला काही दिवसांपूर्वी मिळाला. आणि एवढंच नाही तर आज maharashtraतील असंख्य अशा छोट्याशा खेडेगावातील विद्यार्थ्यांपर्यंत आज मी शिकवलेली जी काही टेक्निक आहे एंट्रन्स एक्झामच्या प्रिपरेशनची, तिचा जीवन प्रवास, तसंच तुम्हीसुद्धा MHT-CETची तयारी कशा पद्धतीने करायला पाहिजे याबद्दलचं थोडक्यात मार्गदर्शन या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यासोबत साधणार आहे. नक्कीच तुम्हाला माझी स्टोरी आवडेल आणि जे काही गरीब विद्यार्थी आहे, गरजू विद्यार्थी आहे, त्यांच्यापर्यंत मी कशा पद्धतीने माझी एज्युकेशनल जी जर्नी आहे ती तर पोहोचवलीच, पण एंट्रन्स एक्झामचं प्रिपरेशन करण्यासाठी कशा पद्धतीने कमी पैशामध्ये मदत केली याबद्दलही थोडक्यात सांगतो. माझं नाव आहे दिगंबर यशवंत माळी. माझ्या घरामध्ये आई वडील, माझी पत्नी, मला 2 मुली आहेत आणि माझा भाऊ आहे आणि त्याचा पूर्ण परिवार आहे. सो या सगळ्यांचा सपोर्ट हा माझ्यासाठी खूप महत्त्वाचा होता हा जीवन प्रवास गाठत असताना. शाळेत असताना आहे ना, मी महानगरपालिकेच्या शाळेमध्ये 7वीपर्यंत शिकलो. शनिवारचा दिवस माझ्यासाठी खूप आनंदाचा असायचा, कारण की वडील आम्हाला सायकलवर दोघं भावांना सोडायला यायचे. मी आणि माझा भाऊ गुणवंत, आम्ही दोघं महानगरपालिकेच्या शाळेमध्ये तिथे शिकत असताना वडील शनिवारी आम्हाला 50 पैसे प्रत्येकी द्यायचे. 50 पैसे दिल्यानंतर जगातला सगळ्यात श्रीमंत माणूस मी अशी भावना माझ्या मनामध्ये यायची. अशा पद्धतीने शाळेचं शिक्षण पूर्ण केलं. ध्यानी मनी पण नव्हतं की एवढा मोठा जीवन प्रवास आपल्याला पुढे जाऊन गाठायचा आहे. सुरुवातीचं प्राथमिक शिक्षण पूर्ण केलं, नंतर माध्यमिक शिक्षण पूर्ण करण्यासाठी 8वी 9वी 10वीमध्ये मी सातपूर कॉलनीत श्री छत्रपती शिवाजी विद्यालयामध्ये ॲडमिशन घेतलं. तिथे माझी पूर्ण जर्नी झाली. 10वी पूर्ण झाली. 10वी शिकत असताना मी तसं हुशारच होतो, तसं आजही आहे, पण त्यावेळेस काय माहिती काय झालं, मला दहावीला जेवढे एक्सपेक्टेड होते तेवढे मार्क्स नाही मिळाले. मग अर्थातच मार्क्स कमी मिळाले की सगळेजण विचार करतात की तू एक तर आर्ट्स घे नाही तर कॉमर्स घे. पण नाही, माझ्या डोक्यात काहीतरी वेगळं शिजत होतं. मला माहिती होतं की मी आज जरी मला पर्सेंटेज कमी मिळाले, 60% मिळाले होते, पण मी 60साठी बनलेलो नाही आहे, मला काहीतरी एक्स्ट्रा हवं होतं, राईट. सो मी 60च्या पुढे जाणारा विद्यार्थी होतो, म्हणून मी science निवडलं. science चं नाव काढलं ना, आजचे पॅरेंट्स काय म्हणतात माहिती आहे? आजचे पॅरेंट्स म्हणतात की science हे एकतर महाग असतं किंवा अवघड असतं. तर मग science साठी तयारी करायची. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी की माझ्या पूर्ण परिवारामध्ये science बॅकग्राऊंडचं कोणी नव्हतं. वडील आणि त्यांना 3 भाऊ होते, त्यांची कोणीही काय म्हणूया आपण अपत्य जे होते किंवा माझे जे काही भाऊ होते तर हे कोणीही त्या ठिकाणी science बॅकग्राऊंडचं नव्हतं. आणि मी तो science घेण्याचा निर्णय घेतला. थोडीशी भीतीच वाटत होती आणि भीतीने सारखंच झालं. 11वी 12वीला मला काही असं खूप चांगलं यश नाही मिळालं. 12वीनंतर मला science मध्ये फक्त 57% होते. आता तुम्ही जरा विचार करा की ज्या विद्यार्थ्याला 57% त्याचं फ्युचर काय असणार नाही का. तर सगळ्यांनी आशा सोडली होती आणि परिणाम तसाच झाला. मला डोनेशन भरायला लागलं माझं पुढचं एज्युकेशन कंप्लीट करण्यासाठी. ज्यावेळेस डोनेशन भरावं लागलं, अर्थातच एक घरचं काही सत्कार तर करणार नाही, शाल श्रीफळ तर काही देणार नाही. मग डिप्लोमाला ॲडमिशन घेतलं फार्मसीमध्ये आणि त्या दिवशी एक गोष्ट कळाली की आपण जी चूक केली, आपण जे अभ्यासाकडे लक्ष नाही दिलं, त्यामुळे त्याचा आर्थिक फटका हा आपल्या घरच्यांना बसला आहे. ती 2 वर्ष होती डिप्लोमा फार्मसीची. फार मनापासून अभ्यास केला. पहिल्या वर्षी मी डिप्लोमाला असताना त्या ठिकाणी माझ्या कॉलेजचे जे शिक्षक होते त्यांनी मला खूप मदत केली आणि मी डिप्लोमामध्ये पहिल्या वर्षाला तिसरा आलो कॉलेजमध्ये. तो माझ्यासाठी आनंदाचा क्षण होता. आणि ते करत असताना मला कॉलेजचे शिक्षक सांगायचे की तू एक काम कर, तू ग्रॅज्युएशन कर, डिग्री कर, ओके. पण मग कुठेतरी डोक्यात चालायचं की यार घरची आर्थिक परिस्थिती तशी नाही आहे, आपण ग्रॅज्युएशन कसं करणार, पण मनापासून अभ्यास करूया, गव्हर्नमेंट कॉलेज भेटलं पाहिजे. खूप मनापासून अभ्यास केला. दुसऱ्या वर्षाला गेलो, सेकंड आलो कॉलेजमध्ये, दुसरा आलो, 80% मिळाले होते. म्हटलं आता गव्हर्नमेंट भेटून जाईल, पण कुठेतरी नियतीच्या मनामध्ये वेगळंच होतं. 80% मिळूनसुद्धा 81ला त्यावेळेस गव्हर्नमेंटचं कॉलेज क्लोज झालं, मला नाही मिळालं ॲडमिशन. मला नाईलाज असतो प्रायव्हेट कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यावं लागलं. मी तिथे माझं इंजिनिअरिंगमध्ये एक कॉलेज आहे, RG Sapkal college of pharmacy, तिथे ॲडमिशन घेतलं. माझं पुढचं बी फार्मचं एज्युकेशन कंप्लीट केलं. पण हे एज्युकेशन कंप्लीट करण्यासाठी मला 2 लाख रुपये शैक्षणिक कर्ज घ्यावं लागलं. SBI बँकेचं लोन घेतलं होतं मी आणि ते 2 लाखाचं जे लोन होतं ते माझ्यासाठी एका डोंगरा एवढं होतं. घरच्यांनाही खूप अवघड वाटत होतं. पण परत एकदा मनापासून अभ्यास केला. खूप चांगल्या चांगल्या कॉलेजमध्ये आम्हाला त्या ठिकाणी काय म्हणूया आपण आमच्या CMD सरांनी स्कॉलरशिप्स दिल्या होत्या. 21,000चं प्राईज होतं जो टॉपर येणार तोला. तो मी ज्या दिवशी त्यांनी हे अनाऊन्स केलं त्या दिवशी मी हे ठरवलं होतं की बाबा मलाच हे 21,000चं जे प्राईज आहे हे प्राईज भेटलं पाहिजे. सो दुसऱ्या वर्षाला तिसऱ्या वर्षाला ते प्राईज मला मिळालं आणि खूप छान वाटलं. आणि मग मी ठरवलं की आपण जर अभ्यास केला तर शिक्षणाच्या जोरावर आपली ही जी आर्थिक परिस्थिती ही बदलू शकते.
ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं, पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी जायचं होतं, पण मग पुन्हा एकदा तेच एज्युकेशन लोन ऑलरेडी आपण काढून ठेवलं होतं, मग पुढचं शिक्षणाचा खर्च उचलायचा कसा? मग तेव्हा GPAT नावाची एक परीक्षा आहे, तिचं प्रिपरेशन कर असं शिक्षकांनी सांगितलं. कॉलेजच्या शिक्षकांनी ते सांगितल्यानंतर 1.5 ते 2 महिने आम्ही तयारी केली. मी, माझा मित्र योगेश्वर शिरसाट, नंदू निकम, आम्ही एक रूम घेतली. ती रूम आम्हाला आमच्या शेजारच्या पाटील काकांनी ती फ्रीमध्ये दिली होती प्रिपरेशन करण्यासाठी. तिथे प्रिपरेशन केलं, GPATची एक्झाम क्वालिफाय केली, मला स्टायपेंड मिळाला दर महिन्याला 8,000 रुपये आणि माझा M.Pharmचा खर्च तिथे सुटला. सो अशा पद्धतीने माझी ही जी जर्नी आहे, माझी मास्टरपर्यंतची ती सुरुवातीची जी जर्नी आहे ती फार म्हणजे काय म्हणूया आपण रंजक आहे. मी तुम्हाला ती शॉर्टमध्ये सांगण्याचा प्रयत्न केला. पण हे झाल्यानंतर खऱ्या अर्थाने जेव्हा माझं M.Pharm चालू होतं तर एज्युकेशन लोन जे मी डिग्रीला घेतलं होतं त्याचे हप्ते सुरू झाले होते. मग ते हप्ते फेडण्यासाठी मला कुठेतरी काहीतरी थोडेफार पैसे कमवणं गरजेचं होतं, वडिलांना सपोर्ट करणं गरजेचं होतं आणि तो सपोर्ट करण्यासाठी मी पार्ट टाईम ऑफलाईन क्लासेसकडे वळालो. 2012मध्ये माझी अशा पद्धतीने ऑफलाईन क्लासकडची जर्नी स्टार्ट झाली. मी सुरुवातीला पार्ट टाईम म्हणून ऑफलाईन क्लासकडे बघितलं, कारण मला एज्युकेशन लोनसाठी लागणारा जो काही EMI आहे तो पे करायचा होता, वडिलांना मदत करायची होती. सुरुवातीला माहिती नव्हतं की यामध्येच आपलं पुढे जाऊन करिअर होणार आहे, पण सुरुवात केली. सुरुवातीच्या 2-3 वर्षामध्ये मला चांगला अनुभव आला की कशा पद्धतीने क्लासेस चालतात, कशा पद्धतीने इथे शिकवलं जातं. आणि मग ते करत असताना कुठेतरी डोक्यामध्ये हेही चालू होतं की मोबाईलमध्ये आपण जिओची जेव्हा टेक्नॉलॉजी आली साधारणपणे, तर त्यावेळेस मोबाईलमध्ये हे बघितलं जायचं की बाबा खूप सारे लोकं यूट्यूबला ऑलरेडी शिकवत आहेत, सो आपण हे असं शिकवू शकतो का, कधी शिकवू शकतो, याबद्दलचे प्रश्न मनामध्ये यायचे. सो त्यासाठी लागणारं जे इक्विपमेंट आहे, मग ते ट्रायपॉड स्टँड असेल किंवा तो बोर्ड असेल किंवा तो माईक असेल बोयाचा, हे सगळं काही मी घरी आणून ठेवलं होतं. पण त्याला असं बूस्ट मिळत नव्हता की हे आपण कधी स्टार्ट करायचं. सो सुरुवातीचे काही वर्ष मी तर ऑफलाईनमध्येच कनेक्टेड होतो. माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं, युनिव्हर्सिटी रँकर होतो. तुम्हाला सांगायला आवडेल मला की मी माझं शिक्षण पूर्ण करत असताना साधारण 2,44,000 रुपयाच्या स्कॉलरशिप्स मिळवल्या होत्या आणि ही एका मध्यमवर्गीय विद्यार्थ्यांसाठी खूप चांगली अचिव्हमेंट होती असं मी समजतो आणि त्यामुळे माझ्या घरच्यांनाही आर्थिक मदत खूप झाली. सो सुरुवातीचा काळ असा गेला, मास्टर्स कंप्लीट झालं, मग मी आलो ऑफलाईन क्लासेसमध्ये. मग जॉब्स वगैरे मला तर काही करायचेच नव्हते, कारण की टीचिंग आधीपासून आवडत होतं. ऑफलाईन क्लासेसलाच मी माझं पूर्ण त्या ठिकाणी समर्पण केलं आणि क्लासेस मनापासून घ्यायला सुरुवात केली. क्लास ज्या एरियामध्ये मी स्टार्ट केले तो जो एरिया होता तो सुद्धा मध्यमवर्गीय एरिया होता. तिथे बहुतांश जे पालक होते ते पालक जे होते ते MIDCमध्ये काम करणारे पालक होते. त्याच्यामुळे क्लासेसमध्ये असलेली फीज या सगळ्यांचा सारासार विचार करून जिथे गावामध्ये लोकं लाखोने फीज जमा करत होते तिथे मी फार कमी फीजमध्ये, कमी शुल्कामध्ये माझे क्लासेस स्टार्ट करून तिथे फीज ही विद्यार्थ्यांसाठी ठेवली आणि मला रिस्पॉन्सही चांगला मिळाला. त्यामुळे सुरुवातीला माझ्यावर ज्यांनी विश्वास ठेवला अशा पालकांना मी खरंच मनापासून आभार मानतो.
खरा माझ्यामध्ये ट्रान्झिशन जेव्हा झालं ते झालं कोविडमध्ये. आता ते फॉर्च्युनेटली म्हणा किंवा अनफॉर्च्युनेटली म्हणा, कारण की कोविडमध्ये आपण सगळेच घरी बसलो होतो. वाटत होतं सुरुवातीला की आपण नॉर्मलाईज होईल, पण तसं काही झालं नाही. ही जी काही जर्नी होती ना, तर या जर्नीमध्ये मला बऱ्याच वेळेस माझ्या मित्रांनीही मदत केली. माझ्याकडे मोबाईल नव्हता, त्यांनी मला मोबाईल घेऊन दिला. स्पेशली thanks म्हणू इच्छितो पंकजला, पुरुषोत्तमला, निखिलेशला, योगेश्वरला, की ज्यांनी मला सुरुवातीच्या काळामध्ये मदत केली. त्याच्यामुळे तुमच्याकडे मित्र हे फक्त फ्रेंडलीच्या फॉलोअरच्या लिस्टमध्ये नसता का, म्हणजे असता कामा नये, ते फक्त व्हर्च्युअल नसायला पाहिजे, तर ते तुमचे खरे मित्र असायला पाहिजे. 4-5च गोळा करा, पण ते असे मनापासून तुमच्यासाठी काम करणारे, तुम्हाला तुमच्या संकटाच्या क्षणी तुम्हाला मदत करणारे असायला पाहिजे. तर कोविड आला, फॉर्च्युनेटली अनफॉर्च्युनेटली मला एक बूस्ट मिळाला. घरातच बसून होतो, मग बोर्ड, ट्रायपॉड स्टँड, मोबाईलच्या मदतीने यूट्यूबची जर्नी स्टार्ट झाली. सुरुवातीला क्लासच्या विद्यार्थ्यांसाठी मी सुरुवातीला काही कंटेंट अपलोड केलं, विद्यार्थ्यांना ते आवडलं, पण ते कंटेंट सायमल्टेनियसली इतर विद्यार्थी पण बघत होते. माझ्या मुलांनी ते शेअर केलं आणि अशा पद्धतीने MHT CETचं प्रिपरेशन हे ऑनलाईन मुलांपर्यंत पोहोचवण्याचं काम माझ्या हाती लागलं आणि मला एक वेगळीच दुनिया भेटली. प्रामुख्याने सांगायचं झालं तर मी जेव्हा ही जर्नी स्टार्ट केली, चॅनल तर मी 2019मध्ये सुरू केलं, पण 2020मध्ये मी त्यावर ॲक्टिव्ह झालो. आणि त्यावेळेस गंमत अशी होती ना की मराठीमध्ये, आपल्या maharashtra तल्या मुलांना समजणाऱ्या मराठीमध्ये यूट्यूबवर बायोलॉजी विषयाचं कंटेंटच अवेलेबल नव्हतं. हिंदी यूट्यूबर्स होते, पण मराठीमध्ये असं कोणी नव्हतं. आणि त्यामुळे मराठीमध्ये आपण कंटेंट जर अपलोड केलं तर विद्यार्थ्यांना ते चांगलं समजेल. खेडेगावामध्ये, गावाकडे जी विद्यार्थी आहेत त्यांना मराठीमध्ये चांगलं समजतं, म्हणून मी सुरुवातीला काही व्हिडिओज अपलोड केले, त्यांना व्ह्यूज चांगले आले आणि मी अशा पद्धतीने तो दायरा हळूहळू वाढवला. असंख्य लाखो विद्यार्थ्यांना आज माझ्या यूट्यूब चॅनलच्या मदतीने खूप मदत होते आहे. अक्षरशः माझ्याकडे अशा पण काही स्टोरीज आहेत की गावाकडचे काही मुली आहेत, तिकडे रेंज नसतं, नेटवर्क नसतं, ते शहरात येतात, ते व्हिडिओज डाउनलोड करतात आणि पुन्हा घरी जाऊन ते व्हिडिओज बघतात. आता विचार करा, आपण तर शहरामध्ये राहतो, आपल्याकडे 4G आहे, 5G आहे, आपण त्याचा किती फायदा घेतला पाहिजे. सो अशा पद्धतीने ही जर्नी जी 2020मध्ये मी यूट्यूबची स्टार्ट केली, 2024 येऊन थांबलं आहे. साधारणपणे 80 लाखाच्या आसपास व्ह्यूज आहेत, 84,000च्या आसपास सबस्क्रायबर्स आहेत आणि मला असं वाटतं की ही खूप छान एक चांगलं कार्य माझ्या हातातून घडतं आहे. ते अजून घडण्यासाठी तुमची मदत तर नक्की लागणारच आहे. सो जे कोणी असं विचार करतायत की आपणही यूट्यूबची जर्नी स्टार्ट करू शकतो किंवा यूट्यूबवर काम करू शकतो, तुमचा हेतू जर स्पष्ट असेल तर मला नाही वाटत की तुमच्यासाठी काही अडथळे तिथे निर्माण होऊ शकतात. आता राहिला प्रश्न की बाबा MHT CETची इम्पॉर्टन्स का आहे. तुम्ही बघा यावर्षी नीटमध्ये किती गोळ झाला आहे. ओके, सो तुम्ही पालक म्हणून जर हा व्हिडिओ बघत असाल तर मी तुम्हाला आवर्जून एक गोष्ट सांगू इच्छितो की नीट आणि JEE preparation करायला नको का, तर करायलाच पाहिजे, पण ते करत असताना आपल्या विद्यार्थ्याची पात्रता काय आहे, कुवत काय आहे, त्याची शैक्षणिक कॅपेबिलिटी तेवढी आहे का ती चेक करा ना अगोदर. ती नसेल तर तुम्ही MHT CETमधून सुद्धा चांगलं कॉलेज मिळवू शकता. कितीतरी विद्यार्थी COEPमध्ये जातात, इंजिनिअरिंगच्या टॉप कॉलेजेसमध्ये जातात, फार्मा करतात, ICTमध्ये वगैरे जातात, BCPमध्ये जातात. तुम्ही तोही पर्याय निवडू शकता. MHT-CETचं कंटेंट माझ्या चॅनलवर मी अपलोड करतो, फ्री ऑफ कॉस्ट मुलं बघू शकतात. ॲप्लिकेशन आहे माझं digambar mali नावाने, ते जाऊन तुम्ही फ्रीमध्ये बघू शकता, जिथे नाममात्र फीमध्ये 499, 299मध्ये मुलांना MHT-CETची तयारी करता येते, तुम्ही करू शकता. सो सांगण्याचा दृष्टिकोन हा आहे की फक्त आणि फक्त नीट झालं म्हणजे सक्सेसफुल किंवा JEE झालं म्हणजे सक्सेसफुल, तर हे कुठेतरी डोक्यातून काढा. MHT-CET पण तुम्हाला चांगले ऑप्शन्स अवेलेबल करतं करिअरसाठी. तुम्हाला तीन महत्त्वाच्या गोष्टी सांगू इच्छितो. पहिली माझी महत्त्वाची गोष्ट असणार आहे सगळ्या विद्यार्थ्यांसाठी की बाबांनो, तुम्ही आज टेक्नॉलॉजीच्या जगामध्ये आहात. काही दिवसांपूर्वी आपण गुरुपौर्णिमा साजरी केली. गुरुपौर्णिमेमध्ये आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, आई वडील आपले शिक्षक गुरु असतात, पण तुम्ही विसरतायत तुमच्या हातामध्ये जे मोबाईल आहे ना ते महागुरु आहे. कारण की ती टेक्नॉलॉजीच आहे की ज्या टेक्नॉलॉजीच्या मदतीने मी यूट्यूब चॅनल ओपन केलं, एवढ्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचलो, ही सर्व्हिस देतोय आणि आता तुम्ही हा जो व्हिडिओ बघताय ती टेक्नॉलॉजीच आहे की. सो ही टेक्नॉलॉजीचा उपयोग चांगला करा. आज भरपूर तरुण भरकटतायत, कुठेतरी चुकीच्या मार्गाला जात आहेत, तर तसं न करता टेक्नॉलॉजीचा वापर चांगला करा. दुसरी महत्त्वाची गोष्ट मी पॅरेंट्सला सांगेल ती म्हणजे अशी की बरेच पॅरेंट्स मुलांच्या मुलींच्या लग्नावरती किती खर्च करतात, पण माझं कुठेतरी म्हणणं असं आहे की तुम्ही तुमचा दृष्टिकोन बदला, मुलांच्या एज्युकेशनवर खर्च करा, कारण की ती खरी इन्व्हेस्टमेंट आहे. त्यातून मिळणारे रिटर्न्स आज तुम्हाला त्या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीने मिळतील. कदाचित माझ्या वडिलांनी माझ्या एज्युकेशनवर इन्व्हेस्ट केलं, माझ्या भावाच्या एज्युकेशनवर इन्व्हेस्ट केलं, म्हणून मी तुमच्यासमोर आज इथे बोलतो आहे. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट जी मला तुम्हाला इथे सांगायची आहे ती म्हणजे अशी की बऱ्याच वेळेस आपण समोरच्या व्यक्तीला जेव्हा बघतो, आता तुम्ही जर मला बघत असाल तर माझा मागचा जो प्रवास येतो तरी तो मी तुम्हाला खूप घाईघाईने सांगितला, पण खऱ्या अर्थाने स्ट्रगल तोच असतो. कुठलीही गोष्ट सहजासहजी भेटत नाही. आज क्लास जे घेतात त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बऱ्याच पालकांचा चुकीचा असतो. क्लास म्हणजे पैसे कमवणार असं काहीतरी एक दृष्टिकोन असतो, पण तसं नाही आहे. तुम्हाला एक दोन अनुभव चुकीचे कदाचित आलेही असतील, तुम्ही कुठल्या क्लासमध्ये तसं झालं पण असेल, पण सगळेच तसे नसतात. त्यामुळे सगळ्यांनाच ब्लेम करणं किंवा सगळ्यांनाच एकाच पारड्यात पकडून त्याच नजरेने बघणं कुठेतरी चुकीचं आहे. अजून एक गोष्ट मला यूट्यूबच्या बाबतीत तुम्हाला सांगायची ती अशी आहे की जेव्हा मी यूट्यूबचं चॅनल ओपन केलं ना, तर ते चॅनल ओपन केल्यानंतर मी त्याच्याकडे दोन अँगलने बघायचो. एक अँगल म्हणजे असा की बाबा यूट्यूबमधून फार पैसे मिळतात, आणि दुसरा अँगल असं होतं की यूट्यूबच्या माध्यमातून मी असंख्य विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचू शकतो. म्हणजे एक इकॉनॉमिक आणि एक सामाजिक सोशल अँगल ज्याला म्हणतो, या दोघं अँगलने मी त्याच्याकडे बघत होतो. सुरुवातीला व्हिडिओज अपलोड करायचो, घरच्यांना सांगायचो की बाबा हे जे यूट्यूब असतं ना याच्यातून आपल्याला पैसे भेटतात. त्यांना कदाचित त्यावेळेस टेक्नॉलॉजी काय असते याचा फारसा अनुभव नव्हता, त्याच्यामुळे त्यांचा विश्वास बसायचा नाही. थोडे हसायचे माझ्यावरती की आपलं पोरगं चांगलं होतं, कसं कसं काय काही असं वेगळा विचार करायला लागलं. तर सुरुवातीला असं झालं. तर मग मी काय करायचो, सुरुवातीला व्हिडिओज अपलोड करायचो, मोबाईलवरूनच रेकॉर्ड करत होतो आणि ते अपलोड करत होतो.
4Gचं तेव्हा जस्ट काय म्हणूया आपण 3Gचं नेटवर्क होतं. रात्री अपलोड करायला लावला की सकाळपर्यंत अपलोड व्हायचा. सुरुवातीच्या काळामध्ये क्लासचे विद्यार्थी असतील, शेजारचे पाजारचे असतील, घरातले मोबाईल असतील, त्यावरून माझं चॅनल सबस्क्राईब करून घेतलं. 100 सबस्क्रायबर सुरुवातीचे व्हायला मला जवळपास 1 महिना लागला होता. मध्ये मध्ये असंही वाटायचं की यार जाऊ दे, हे बंद करा सगळं, काही याला खूप वेळ लागेल, हे आपल्याकडून होणार नाही किंवा आपण त्याच्यासाठी बनलेलो नाही आहे असं वाटायचं. पण नंतर मात्र जेव्हा मुलांना ते कंटेंट आवडायला लागलं, ते कमेंट करायला लागले, त्या कमेंट वाचून मला कळायला लागलं की यांना एक्सपेक्टेड काय. आणि त्या पद्धतीने मी 2020मध्ये MHT-CETचा जो पूर्ण सिलेबस आहे तो पूर्ण सिलेबस व्हाईट बोर्डवर लिटरली लिहून ते व्हिडिओ आजही अवेलेबल आहेत माझ्या चॅनलवरती. digambar mali नावाने माझं चॅनल आहे, त्यावर तुम्ही जाऊन बघू शकता. त्यावेळेस मला ते सॅटिस्फॅक्शनची जी लेवल होती ना ती अफलातून होती आणि तेव्हा मला त्याचं पोटेन्शियल कळालं होतं की अरे it is just a beginning, अजून बरंच काही आपल्याला गाठायचं आहे. तर ते करत असताना सुरुवातीचे 3 महिने लागले चॅनल मोनेटाईज व्हायला. 3 महिन्यानंतर चॅनल मोनेटाईज झालं आणि पहिलं पेमेंट $117चं मला मिळालं होतं. आणि ते पेमेंट जेव्हा घरच्यांना दाखवलं प्रचंड आनंद झाला होता. आणि सुरुवातीला पेमेंट तर मिळतंच हो तुम्हाला, ते तर डिफॉल्ट आहे, ते तुम्हाला साईड बाय साईड मिळतं. पण मला सगळ्यात जास्त आनंद काय झाला होता माहिती आहे का, की मी या अगोदर म्हणजे 2012पासून 2000 साधारण 18-19पर्यंत ऑफलाईन क्लासेस घ्यायचो. माझा दायरा लिमिटेड होता, लोकल होतो मी, तेवढ्याच लोकांना माहिती होतं. पण 2019 नंतर 20 नंतर कोविड आल्यानंतर तो दायरा वाढला, maharashtra तल्या असंख्य फॅमिलीपर्यंत पोहोचतो. आज जिथेही जातो तिथे विद्यार्थी भेटतात, आवडीने विचारतात की सर कसे आहात, खूप छान वाटतं, बरं वाटतं. विनोदाचा भाग असा की हे सगळं करत असताना जेव्हा मी फिरतो इकडे तिकडे तर खूप छान वाटतं, बरं वाटतं. पण विनोदाचा भाग असा की जे आईवडील सुरुवातीला माझ्यावर विश्वास ठेवत नव्हते, आता त्यांचाही विश्वास माझ्यावर बसला बरं का, कारण की पेमेंट यायला लागलं, ते बघायला लागले आणि ती ग्रोथ जी आहे ती ग्रोथ तुमच्यासाठी खूप गरजेची असते स्वतःला प्रूव्ह करण्यासाठी. सो तुमच्याही डोक्यात जर असं काही दृष्टिकोन असेल तर नक्कीच माझ्या बेस्ट विशेष आहे तुम्हाला, आजच तुमची जर्नी स्टार्ट करा आणि कामाला लागा. जोश टॉकने आज मला हा प्लॅटफॉर्म अवेलेबल करून दिला, या प्लॅटफॉर्मवर बोलण्याची संधी दिली आणि त्या संधीच्या माध्यमातून मी आज तुमच्यापर्यंत पोहोचू शकलो, माझे विचार सांगू शकलो. तर नक्कीच मी पुन्हा एकदा जोश टॉकचे मनापासून आभार मानतो, thanks म्हणतो. आणि व्हिडिओला कन्क्लूड करताना माझे आईवडील, मित्रपरिवार, वाईफ आणि ज्या समाजातील बांधवांनी माझ्यावर सुरुवातीच्या काळामध्ये विश्वास ठेवला अशा सगळ्यांचे मनापासून आभार मानतो.
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका.